श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश Mamghadi, Mamghadi विवाह मंडळमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आम्ही एक रुबाबदार आणि छान देखण्या मुलाचा बायोडाटा घेऊन आपल्यासाठी आलो आहोत. विवाह नोंदणी नंबर KNK 071291. मुलाची जन्मतारीख आहे 7 डिसेंबर 1991. जन्मवेळ दुपारी 2 वाजून 40 मिनटं, मुंबई. मुलाची रास धनुरास, मूळ नक्षत्र चरण 2, राक्षसगण, आद्यनाडी. मुलाची हाईट 5 फूट 10 इंच, गोरावर्ण, सुदृढ बांधा. मुलगा BCom झालाय आणि मुलगा LIC of इंडियामध्ये जॉब करतो ॲज अ असिस्टंट ऑफिसर. मुलाचे वार्षिक उत्पन्न 7 ते 8 लाख रुपये आहे. मुलाच्या घरी त्याचे वडील सेवानिवृत्त, गव्हर्नमेंटमधनं निवृत्त झाले आहेत. आई गृहिणी आहे. दोन बहिणी, त्याही विवाहित. मुलाचे गाव मसुरा, मालवण. जात हिंदू वैश्यवाणी. म्हणजे मुलाची अपेक्षा अशी आहे, मुलगी अनुरूप असावी, पदवीधर आणि सुशिक्षित, नोकरी करणारी. असे आम्ही आपल्यासाठी नवनवीन उपवर वधू या लोकांचे स्थळे घेऊन आपल्यासाठी व्हिडिओमार्फत येणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढे येणारे व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम पाहता येतील. आणि व्हिडिओला शेअरही देखील करा, जेणेकरून आपल्यासारख्याच गरजू वधूवरांस या व्हिडिओ जाऊन पोहोचेल आणि त्यांना त्या व्हिडिओचा चांगला उपयोग होईल. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. धन्यवाद.